नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कांद्याचा रायता किंवा कांदा तुम्ही भरपूर खाल्ला असाल, पण अशा पद्धतीने जर एकदा तंदूर कांदा खाल्ला तर पुन्हा पुन्हा तुम्ही नक्कीच बनवाल. शिवाय चवीला तर तो इतका भन्नाट लागतो ना की आपण ही चव विसरूच शकत नाही. मग जेवण शाकाहारी असो किंवा मांसाहारी, तुम्ही हा तंदूर कांदा केल्याशिवाय राहणारच नाही. तर कसा बनवायचा हा तंदूर कांदा, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला जितका हा कांदा बनवायचा आहे त्या प्रमाणात कांदे घ्यायचे आणि सर्वात आधी कांदे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यावरती जर काळी शाई असेल तर ती निघून जाते. त्यानंतर पहा, इथे माझ्या भावाने हे कांदे गोल गोल चिरलेले आहेत आणि सर्वात शेवटी जे कांदा राहतो तो नीट आपल्याला चिरता येत नाही, तर त्याने कांदा असा उभा ठेवलेला आहे आणि मग सुरीने आडवा चिरलेला आहे. अशा पद्धतीने चिरला तर चिरायला अगदी सोपा जातो. ही ट्रिक तुम्ही सुद्धा वापरू शकताय. तर कांदा इथे गोल गोल चांगला दिसतो म्हणून तसा चिरलेला आहे, किंवा आपल्याला हवा असेल तर उभा कांदा सुद्धा आपण चिरून घेऊ शकतो किंवा जसा आपल्याला आवडतो त्या पद्धतीने आपण चिरून घेऊ शकतो. यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. तर इथे माझी वहिनी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. तर ही माझ्या छोट्या वहिनीने रेसिपी बनवलेली आहे. तर आता यानंतर यामध्ये थोडासा चाट मसाला घालायचा. चाट मसाल्याने याची टेस्ट अजूनच वाढते. यानंतर तिने यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, तर आपल्या अंदाजानुसार आपण हे कमी जास्त करू शकतो. यानंतर चवीपुरते मीठ घालायचं. तर इथे शक्यतो काळं मीठ वापरलं तर अजूनच टेस्ट येते, किंवा आपलं नेहमीचं जेवणातलं मीठ वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदासुद्धा इथे एकदम सुट्टा सुट्टा होतो. तसेच यामध्ये थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घातली तरीही चालेल. आता यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिने यामध्ये एका वाटीत कोळशाची निखारे ठेवलेली आहेत व वरून चमचाभर तुपाची धार सोडलेली आहे व पटकन यावरती झाकून ठेवले. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच करा तर खूप छान अशी ही रेसिपी बनते. व जवळजवळ दहा मिनटे तिने असंच हे झाकून ठेवलेलं होतं व दहा मिनिटानंतर पाहू शकताय आता ही वाटीसुद्धा थंड झालेली आहे आणि आपला इथे स्मोकी फ्लेवरचा तंदूर कांदा तयार आहे. तर खूप टेस्टी लागतो, तुम्ही एकदा नक्की करून पहा. खाल्ल्यावर तुम्हाला याची चव नक्कीच कळेल व एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, ही माझी गॅरंटी. कारण स्मोकी फ्लेवरचा हा तंदूर कांदा इतका छान लागतो ना, खरंच सगळ्यांनी अगदी आवडीने खाल्लेला आहे. शिवाय बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी घरच्या साहित्यात बनतो, कमी साहित्यांमध्ये बनतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा व माझ्या वहिनीला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.